नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव काय?
विनोद कमलाकर नेहते, राहणार कोरपावली.
हां, गाव कोरपावली.
हां.
Mobile number?
8169959928.
बरोबर. आता तुम्ही <clears throat> हा प्लॉट आहे तुमचा रोपाचा आहे का खोडाचा आहे?
खोळांचा आहे, रोपाखालची.
खोडाचा. रोपाखालची.
हो.
कधीचा आहे हा?
हा आहे 11 जुलैची लागवड केली आहे.
11 जुलैची लागवड, बरोबर.
हो.
<clears throat> याला आपण डोसेस कसे दिलेत?
याला वृंदावनचे सर्व खतं वापरले आहे.
वृंदावनचे, बरोबर.
हां,
हे किती डोसमध्ये केलेले आहेत?
चार डोस केले आहे त्याचे.
4 डोस केले आहेत, बरोबर.
हो.
काय काय वापरले याला? वृंदावनचं NPK booster
NPK booster वापरला आहे आपण 15 हजारी.
हजारी 15 बॅगा.
हां, हजारी 15 बॅग पूर्ण टोटलमध्ये.
म्हणजे शेणखत नाही आहे नव्हता का इथं?
नाही, शेणखत नाही टाकलं.
बरं बरं बरं. त्यामुळे तुम्हाला NPK बूस्टरच्या 15 बॅगा वापरल्या.
जास्त जास्त प्रमाण वापरलं.
बरं. फॉसच्या किती बॅगा वापरल्या?
वृंदावन फॉस 10 बॅग वापरले.
आणि पोटॅश?
पोटॅशच्या 12.
बरोबर. आणि युरिया किती वापरलं
हो. युरिया त्याच्यासोबत हजारी 6 वापरले.
आतापर्यंत?
हो.
बरोबर. किती महिन्याचा प्लॉट झाला?
हो. आता झाला तो जवळजवळ 6.5, 6 महिन्याचा होतो आहे.
बरोबर. म्हणजे आता एनवर आला आहे, बरोबर.
हो. आता दिसत आहे काही काही मध्ये.
हो. तुम्हाला परिस्थिती काय वाटते?
आता परिस्थिती तर चांगली दिसते आहे.
हो.
कलर वगैरे एकदम.
म्हणजे काय काय बदल वाटतं आतापर्यंत? तुम्ही आता एवढ्या दिवसापासून केळी करतायत, बरोबर?
हो हो.
कंटिन्यू खतं समजा ठीक आहे, आताच तुम्ही वृंदावनची खतं वापरली, याच्या अगोदर तुमचं रासायनिकच चालायचं.
हो. रासायनिकच युरिया पोटॅश.
यावर्षी याच्यात काही रासायनिक मिक्स केलेलं आहे?
नाही, याच्यामध्ये फक्त युरिया मिक्स केलेला आहे बस.
मग बाकी अदर रासायनिकचा दाणाही नाही, बरोबर.
नाही नाही नाही, काहीच नाही.
काय वाटतं तुम्हाला प्लॉटबद्दल?
प्लॉट तर मस्त एकदम हिरवागार दिसतोय आता.
हां.
हा वाढ, उंची, खोड एकदम मस्त झालेलं आहे.
हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यासोबतच व्हाईट रूट पण चांगले आलेलं आहे.
बरोबर.
हो.
<clears throat> आणि तुमचं आता समजा याच्या समोरच बरं का,
हां.
आता इकडच्या साईडला तुमचा हा रासायनिक प्लॉट आहे, बरोबर?
रासायनिक खतं. हो, रासायनिक खतं वापरलेला प्लॉट आहे.
कोणता?
हा समोरचा. हा बघू शकता तुम्ही. हा पण आपलाच आहे.
हं. काय वाटतं याच्यात आणि त्याच्यात बदल?
याच्यामध्ये थोडासा पिवळसरपणा वाटतोय, सर्व मटेरियल टाकून सुद्धा.
हं, हं. सर्व मटेरियल टाकून सुद्धा.
हो हो. आणि याची तुम्ही बघू शकता क्वालिटी, एकदम ग्रीनिश आहे बिलकुल.
किती हजार या?
हा 3500 आहे आपला वृंदावनचा प्लॉट.
हं, हं.
इकडे निघाला आहे झाड निसवलेलं. इकडनं या इकडं.
चला ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.